मुंबईच्या मालाड पश्चिमेकडील बांगूर नगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एव्हरशाईन नगर परिसरात झालेल्या दुहेरी हत्याकांडामुळे बांगूर नगर परिसर हादरून गेला आहे. प्रॉपर्टीच्या वादातून पतीने आपली पत्नी आणि लहान भावावर बेसबॉल बॅटच्या सहाय्याने हल्ला केला. हल्ल्यात पत्नीचा जागेवरच मृत्यू झाला, तर लहान भावाचा उपचारादरम्यान रुग्णालयात मृत्यू झाला. या हल्ल्यानंतर आरोपी पती हा फरार झाला होता. या प्रकरणी बांगूर नगर पोलीस ठाण्यात कलम 302, 307 भा.द.वी. अन्वये नोंद करण्यात आल्यानंतर बांगूर नगर पोलिसांनी तब्बल 1200 CCTV footage तपासणी करून 10 दिवसांनंतर आरोपीला कोलकाता येथील हॉटेलमधून अटक केली आहे. ड्रेसन डिसा असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. चित्रा ड्रेसन डिसा आणि डेमियन डिसा मृत पावलेल्या दोघांची नावे आहेत. सध्या आरोपी हा बांगूर नगर पोलिसांच्या ताब्यात असून या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहे.